manoja jarange patil यांच्या मागण्या सरकारने नुकत्याच मान्य केल्या आहेत. त्यांच्या मागणीनुसार आता कुणबी नोंदी शोधण्याचे काम अतिशय वेगाने केले जाते. धाराशिव जिल्ह्यातही कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. बार्शी तहसील कार्यालयातून एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे रेकॉर्ड उपलब्ध झाल्यानंतर धाराशिव तहसील कार्यालयाने मोडी लिपीतील या अभिलेखांची तपासणी केली. या तपासणीअंती सातशे कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. या नोंदींची नावासह यादी जिल्हाधिकारी कार्यालयाला आता सुपूर्त करण्यात आली आहे. या आधारे आता कुणबी प्रमाणपत्र वितरित केले जाणार आहेत. जिल्ह्यातील काही गावातील लोकांच्या नोंदी शेजारील जिल्ह्यातील प्रशासनाकडेही आढळून येत आहेत. बार्शी तहसील कार्यालयातील अभिलेखांमध्ये उपळा, जवळे दुमाला आणि वाघोली या गावातील जुन्या नोंदींमध्ये कुणबी उल्लेख आढळून आलाय. यामध्ये उपळा गावात सहाशे अठ्ठेचाळीस, जवळे दुमाला या गावात एकोणतीस तर वाघोली गावात तेवीस नोंदींचा समावेश आहे. या नोंदी मोडी लिपीत आढळून आल्या आहेत. संबंधित तहसीलदारांनी हा अहवाल जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना सादर केला आहे.